हा रस्ता आहे तो अलिबाग नागाव ठाकूरवाडी हा रस्ता आहे तो पूर्ण. या प्लॉटला एंट्री आपली. इथून डांबरी टचच आहे प्लॉट आपला. इथून एंट्री आहे आपली प्लॉटला. हा प्लॉटला रोड येतो लागून. हा रस्ता आला आणि इथून प्लॉट चालू होतो आपला. अलिबाग नागावला आहे ठाकूरवाडीमध्ये. अलिबाग नागाव ठाकूरवाडीमध्ये हा पूर्ण बागायत प्लॉट आहे. कंपाऊंड आहे असं. ॲग्रिकल्चर वाडी प्लॉट आहे हा पूर्ण. हा प्लॉट आहे साडेआठ गुंठे. पूर्ण वाडीवाला प्लॉट आहे हा. आजूबाजूला सगळे बंगले आहेत तिथे. एकदम चांगल्या लोकेशनला प्लॉट आहे. पूर्ण वाडी अशी आहे ते. आजूबाजूला बंगले आहेत सर्व इथे आणि ॲग्रिकल्चर प्लॉट आहे हा. पूर्ण असा प्लॉट तो. यात नारळाची झाडं आहेत, सुपारी झाडं आहेत, केळी आहे, नारळ सुपारी आहे, चिकू आहे. अलिबागला नागावला आहे हा ठाकूरवाडीमध्ये, नागाव ठाकूरवाडीमध्ये ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. हा प्लॉट एरिया आहे साडेआठ गुंठे. साडेआठ गुंठे प्लॉट आहे. अप्रोच रोड आहे याला. क्लिअर टायटल आहे. इंडिव्हिज्युअल सातबाऱ्याचा. हा अलिबाग रेवदंडा मुख्य रस्त्यापासून एक दोनशे ते अडीचशे मीटर असेल. नागाव बीच दीड किलोमीटर आहे इथून. नागाव बीचपासून दीड किलोमीटर आहे हा. अलिबाग सिटी सात किलोमीटर आहे इथून. एकदम शांत परिसर असा. राहण्यासाठी उत्तम प्लॉट आहे हा. त्या रेट आहे पंधरा लाख रुपये पर गुंठा. फिक्स रेट आहे पंधरा लाख रुपये पर गुंठा.